खरं म्हणजे आज एक खूप चांगला दिवस आहे आणि सध्याचं जे वातावरण आहे आपल्या संपूर्ण जिल्ह्यात काय महाराष्ट्रातही निवडणुकीचं जे वातावरण चालू आहे त्याच निमित्ताने आम्ही सगळेजण पूर्ण प्रत्येक ठिकाणी नगरपंचायतीच्या जिथे नगरपरिषदेच्या निवडणुका आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी आज आपला पक्ष कसा वाढेल याकडे चांगलंच लक्ष प्रत्येकजण देतोय. माझ्या साथीला आणखीन किती जण येतील हे प्रत्येक ठिकाणी चालू आहे. आणि या ठिकाणी आजच्या या सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दरम्यान हा जो पक्षप्रवेश होतोय, अतिशय चांगली माणसं कशाला म्हणते मी, की त्यांना नगर परिषदेचा चांगला अनुभव आहे. आणि सन्माननीय विशालजींचं पण मी या निमित्ताने अभिनंदन करते की पक्षाच्या वाढीसाठी प्रत्येक छोट्यातलं छोटं आणि मोठ्यातलं मोठं पाऊल ते उचलतायत आणि आपल्या पक्षाला अगदी बळकटीत करण्यासाठी काम करतायत. आणि आपला पक्ष बळकट करणं म्हणजेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी, जे तुमच्या आमच्यासाठी प्रत्येकासाठी आणि प्रत्येकाचा विचार करत विविध योजना राबवत आपल्या प्रत्येकाचा वैयक्तिक कशी उन्नती होईल हे बघत असतात. तुम्ही सगळेजण विशेषतः सुकी मॅडम, त्यांचे पती आणि त्यांची पूर्ण टीम जी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश करते, भारतीय जनता पार्टीची उपाध्यक्ष या नात्याने मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे. प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीचं जसं आपण कुटुंबात आपल्या येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत करतो, त्याचा मान सन्मान करतो, तसंच भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये येणाऱ्या सगळ्यांचा आम्ही तुमचा सगळ्यांचा मान सन्मान करू, आदर करू. प्रत्येकाला काही ना काही जबाबदारी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दिली जाईल आणि देशाच्या उन्नतीत जो देशाच्या प्रत्येक नागरिकांचा हात आहे असं जे आपले मोदीजी आपल्याला जाणवून देत आहेत, देशाप्रती प्रेम ही भारतीय जनता पार्टी प्रत्येकाच्या मनात निर्माण करते, त्यामध्ये तुम्ही सगळेजण सहभागी झालात. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आणि भारतीय जनता पार्टीचंच जे आपलं नगरपंचायतीचे जे उमेदवार आहेत, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय श्रद्धाताई आणि आमचे 20ही उमेदवार, तुम्ही इथून जाताना प्रत्येकाने आपल्या सावंतवाडीत असणाऱ्या सगळ्या परिचितांना एवढंच सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी कमळाला मतदान करून आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवाभाऊ यांचे हात बळकट करूया. आणि पुन्हा एकदा मी विशालजी आणि त्यांच्या पूर्ण सावंतवाडी टीमचं मनापासून अभिनंदन करते की आपल्या पक्षामध्ये अनेक जणांना तुम्ही जोडत आहात. मनपूर्वक धन्यवाद.
निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि या रणधुमाळीच्या अनुषंगाने आज आमच्या परिवारामध्ये सौ शुभांगी सुपी उभयता आज आम्हाला जॉईन होत आहेत. मी त्यांचं पहिल्यांदा भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये स्वागत करत आहे. आज तुम्ही बघताय आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजींच्या काम करण्याची पद्धत आपल्या भारतीयांना प्रेरित करत आहे आणि या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीमध्ये आज खूप इच्छुकांची रांगा लागलेले येत आहेत आमच्या. तसेच सन्माननीय आपले प्रदेश अध्यक्ष रवी दादा आणि पालकमंत्री आपले नितेशजी राणे साहेब यांच्या कामाची पद्धत, आपलं जो सिंधुदुर्गामध्ये विकासात्मक जी कामं होत आहेत आणि ही अशी होणारी कामं आपल्या एक विचाराच्या सरकारने आज इथं भारतामध्ये होत आहेत आणि ह्या कामाचा सुद्धा आपल्या तळागाळातील म्हणजे अंत्योदय पर्यंत जी अंत्योदयाची आमची जी नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत ह्या योजनांचा फायदा जात आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांचा हा आपला पक्ष आहे. तळागाळापर्यंत या योजनांचा फायदा आज आमच्या नागरिकांना होत आहे आणि अशा आज महिलांसाठी म्हणा किंवा नागरिकांसाठी विविध योजनांचा फायदा आमच्या देशवासियांना होत आहे. तुम्ही कोविडचा काळ बघा, आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या भारतीय कधी उपाशी राहू नये म्हणून रेशनवर सुद्धा मोफत रेशन दिलं गेलं. व्हॅक्सिन इथंच बनवलं की माझा आज चीनमध्ये जी परिस्थिती झाली ती माझ्या देशात होऊ नये. आणि तर मोदीजींच्या कामाचं तर खरोखरच सॅल्यूट आहे की असा देव माणूस आपल्याला लाभला आहे. आमचं खरोखरच भारतीयांचं भाग्य आहे की असा लोहपुरुष आम्हाला लाभला आहे आणि या सर्वांना प्रेरित होऊन आज विशालजींच्या माध्यमातून त्या आज तळागाळातील सर्वसामान्य माणूससुद्धा आज आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. आपल्या आज बघतो युवा वर्ग आहे, या युवा वर्गांना सुद्धा आज मोदीजींचं कार्य आज प्रेरित करीत आहे. आपल्या राज्यातील देवाभाऊंचं सुद्धा, देवाभाऊंनी सुद्धा आज जी आपली महाराष्ट्राची जी आज आपला महाराष्ट्र उंचावर नेऊन ठेवलेला आहे देवाभाऊंनी, या सर्वांना प्रेरित होऊन आज आमच्या परिवारामध्ये आज आम्ही आज मोठा परिवार आमचा होत चाललेला आहे आणि ह्या आपल्या परिवारामध्ये आम्ही नेहमीच आमचे दरवाजे उघडे राहतील, आम्ही सर्वांचं स्वागत करू. आणि आज शुभांगी ताईंसारखी म्हणजे त्यांना ह्या नगर परिषदेमध्ये दांडगा अनुभव आहे 10 वर्षाचा, त्यांच्यासोबत त्यांचे मिस्टर आहेत की ह्या उभयतांचा आम्हाला खरोखरच आमच्या विकासात्मक किंवा जो आम्ही विजन केलं सावंतवाडी शहरासाठी त्यामध्ये त्यांचा फायदासुद्धा आम्हाला होईल. आणि मी सर्वांना इथं एक विनंती करते की जो आज नगराध्यक्षपदासाठी आमच्या श्रद्धाताई आहेत त्यांचंसुद्धा एक विजन आहे, त्यांचेसुद्धा हात बळकट करायचे आहेत. आणि आमचे 20 नगरसेवक आहेत, युवा चेहरे आम्ही दिलेले आहेत, तुमचे सर्व नातेवाईक किंवा तुमचं कुटुंब आहे यांना आम्ही मनापासून विनंती करते की एक हाती सत्ता तुम्ही द्या आणि पुढे आम्ही विकास काय करतो तो फक्त तुम्ही बघा. आणि एवढंच मी बोलून इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपला भारतीय जनता पार्टी हे पक्ष वाढत चालला आहे आणि ह्याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे. ह्याच्यासाठी विशाल परबजी आणि वेदिकाताईंना खूप आभार आणि आपण सर्व आज इकडे उपस्थित आहे, आपण सर्वांचा आभार. सुखी परिवार, आपण आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. खूप खूप शुभेच्छा and a very warm welcome. धन्यवाद.
होतोय आणि हे चांगलं गोष्ट आहे की इलेक्शनच्या धर्मात ते चांगलं होतं आहे, दरवेळी नंतर होत राहते. आणि मला वाटतंय की विशाल परबजींनी ह्या मागच्या काळामध्ये, ह्या 2-3 वर्षाच्या प्रवासामध्ये त्यांनी चांगलं सक्षम BJPला केलेलं आहे. तर आम्हाला वाटतंय की कुठेतरी सगळे भारतीय जनता पार्टी एक चांगलं सक्षम, एक चांगलं पार्टी होईल. आणि इथून पुढं मला वाटतंय ह्या नगरपालिकेच्या ह्या इलेक्शनमध्ये पण चारही भागामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये 100% आपल्याला शतप्रतिशत भाजप करायचं आहे. त्यानिमित्ताने आम्ही लढतो. आज इथं सगळेजण उपस्थित आहे, म्हणजे सुखी मॅडम आहेत, ते आपले जुने संबंध आहेत म्हणजे आपल्या राजमय परिवारवर, पण आमच्या ह्या भारतीय जनता पार्टीच्या परिवारमध्ये आज आपण सामील होत आहे, त्यावेळी खूप आनंद येतोय. आणि मला वाटतंय की असंच आपलं पक्ष वाढत जाणार आणि एक दिवशी मला वाटतंय की सगळेजण भारतीय जनता पार्टीचेच असतील. तर एवढंच मी म्हणेल आणि मी थांबेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
10-20 वर्ष म्हणजे आमचा राजकारणातला जेवढा कालावधी आहे या कालावधीसाठी आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या देऊया. 10-10 वर्ष, 20-20 वर्ष नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष सावंतवाडीचं एक चांगलं भूषण त्यांनी गाजवलेलं होतं त्यावेळी, आणि अशी मंडळी आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत त्याबद्दल मी धन्यवाद मानतोय. तुमचे आमचे सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आणि विशेष म्हणजे तुमचे आमचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे खासदार, सर्वांचे लाडके खासदार नारायणरावजी राणे साहेब आणि आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब. विशेष म्हणजे हा कार्यक्रम हा अचानक ठरला, परंतु अचानक जरी ठरला तरी विशेष गर्दी ही आमच्या मुस्लिम बहिणी आणि सर्व या भगिनींसाठी पुन्हा एकदा टाळ्या देऊया, कारण त्यांची आजच्या या कार्यक्रमाची शोभा त्यांनी वाढवलेली आहे. अनेक दिवस प्रचार 10 वॉर्डमध्ये चालू आहे आणि प्रचार करता करता काल संध्याकाळी आम्ही प्रचाराच्या निमित्ताने सावंतवाडीच्या बाजारपेठेमध्ये फिरत होतो. फिरता फिरता असंख्य मंडळींनी सांगितलं की या ठिकाणी तुमचं वातावरण खूप चांगलं आहे. मी त्या दुकानदारांना विचारलं बाजारातल्या की आपण कशामुळे वातावरण चांगलं आहे म्हणता, तर त्यांनी मला 2 प्रश्न सांगितले की या ठिकाणी तुमच्याकडे मोठं पक्ष आहे, त्या पक्षाचं नाव आहे भारतीय जनता पार्टी आणि दुसरं आहे त्या भारतीय जनता पार्टीचं व्हिजन. या व्हिजन आणि पार्टी ह्या दोन गोष्टीमुळेच भारतीय जनता पार्टीची 3 तारीखचा गुलाल आपण सर्वजण उडवणार आहोत. संपूर्ण देशामध्ये म्हणा किंवा राज्यामध्ये म्हणा, केंद्रात राज्यात सगळीकडे तळ कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीची हवा आहे आणि भारतीय जनता पार्टीच आहे. त्यामुळे कोणाला वाटत असेल की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही कुठेतरी बाजूला गेली आहे तर तसं नाही आहे. भारतीय जनता पार्टी इथे एक नंबर पूर्वी होती, आजही आहे आणि पुढे सुद्धा राहणार आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये फक्त लक्ष लागलं आहे आणि जिल्ह्याचा आणि राज्यामध्ये लक्ष लागलं आहे सावंतवाडीच्या नगरपालिकेवरती. सावंतवाडीची नगरपालिका येणं हे आमच्यासाठी मोठी गोष्ट नाही आहे. मला एकच खात्री आहे, नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीची येणार, पण 20 पैकी 20 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष हे 100% येतील याची आम्ही तयारी करत आहोत. कोणी पत्रकार बंधूंचे प्रश्न असतात की समोरच्यांनी टीका दिली केली किंवा काही बोलले तर विशाल परब बोलतील. मी असंख्य वेळा अगोदरच बोलून मोकळं होतो की मला कोणताही प्रश्न विचारू नका, कारण या ठिकाणी माझं नो कॉमेंट्स ते मागच्या वर्षीपासून अजूनपर्यंत तेच आहे आणि पुढे सुद्धा तेच राहणार आहे. मी एवढंच सांगतो की आपणाला या ठिकाणी सावंतवाडीची स्पर्धा आपल्या माणसांशी करायची नाही. आपली स्पर्धा करायची आहे ती पुणे, मुंबई, बेंगलोर या हैदराबाद या ठिकाणच्या नगरपालिकांशी. आपली नगरपालिका कशी असली पाहिजे याची स्पर्धा आपण करूया. सावंतवाडीमध्ये राजे घराण्याने काय नाही दिलंय, राजे घराण्याने हॉस्पिटल त्यावेळी दिलंय, राजे घराण्याने त्यावेळी आपणाला स्कूल दिलंय, तलाव दिलाय. ज्या ज्या गोष्टी आज सावंतवाडीत मोठ्या दिसत आहेत या त्यावेळीचं व्हिजन आहे.
त्यामुळे मी एवढी खात्री देऊ शकतो की सावंतवाडीमध्ये शांतता चालते आणि शांततेची सर्व मंडळी आहेत. खात्रीनिशी सांगतो की सर्व मंडळींनी ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष मोठ्या लीडने निवडून येणार. टाळ्या मारायला हरकत नाही. त्यामुळे ही जी शांतता जी आहे ती 2 तारीखपर्यंत 5 वाजेपर्यंत नक्कीच अशी असेल आणि 3 तारीखला त्याचा जल्लोष हा भगवामय भारतीय जनता पार्टीचाच असेल. असंख्य प्रश्न आहेत सावंतवाडीचे. या ठिकाणी प्रश्न आम्ही 3 तारीखपासून सोडवणार आहोत. मी एवढंच सांगू इच्छितो की विशाल परब कोणी मोठा नाही, भारतीय जनता पार्टी ही मोठी आहे. आमच्या एवढ्या मंडळी आल्या आहेत, हे फक्त भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष आणि आमचे नितेशजी राणे साहेबांच्या प्रेमापोटी आले आहेत. प्रत्येकाचं एकच मत आहे, केव्हा 2 तारीख येता आणि ते बटन दाबतो असं प्रत्येकाचं मत झालेलं आहे. बरोबर ना? प्रत्येकाचं एक मत झालेलं आहे की भारतीय जनता पार्टीला आपण कसं मताधिक्य देऊ. काही जणांकडनं बोललं जातं, परंतु आमच्याकडनं, आमच्या पक्षाकडनं स्ट्रिक्टली वॉर्निंग आहे आणि आम्ही ठरवलेलं आहे की आपण विकासाच्या मुद्द्यावरतीच बोलणार आहोत. विकास सोडून आम्ही काही बोलणार नाही आहोत. मागच्या वर्षीच्या डिसेंबरचं इलेक्शन झालं त्यावेळी पण माझं तेच होतं, बरोबर ना पाटील साहेब? मी त्यावेळी पण तेच सांगितलं, आजही तेच सांगतोय की आमची सावंतवाडीची स्पर्धा बाहेरच्या मंडळींशी आपण करूया. ज्या दिवशी सावंतवाडीचं हॉस्पिटल होईल, ज्या दिवशी डेव्हलपमेंट वाढेल आणि त्याच्यात काय डेव्हलप करायचं आहे त्याच्यावर आपण चर्चा करूया. आपली चर्चा कुठल्या गोष्टीवर होते? आपली चर्चा कुठल्या गोष्टीवर होते? आपली ह्या विकासाच्या मुद्द्यावर कोणच चर्चा करत नाही. मी असंख्य वेळा मागच्या वर्षी सांगितलं, काल सुद्धा राजेसाहेब माझ्यासोबत होते, आम्ही मुस्लिम बांधवांकडे बसलो होतो आणि त्या बांधवांनी एकच सांगितलं की भारतीय जनता पार्टी आणि मुस्लिम बांधवांचं नातं काय आहे. तर मी तिथे सुद्धा त्यांना सांगितलं की आज महाराष्ट्राच्या आणि केंद्राच्या राजकारणामध्ये मुस्लिम समाजाचे सुद्धा मंत्री आहेत, मुस्लिम समाजाकडे पण मोठी मोठी पदं आहेत आणि मुस्लिम समाजाचं रक्त आणि आमचं सर्वांचं रक्त हे लालच आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण भगवामय वातावरण 3 तारीखला करणार. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की सावंतवाडीमध्ये सर्व मुस्लिम बांधव, ख्रिश्चन बांधव आणि मराठा बांधव सर्वांनी आज पेटून उठण्याची गरज आहे. आणि आज मला असं वाटतंय की तरुणांमध्ये सळसळत्या रक्तामध्ये आज ती ताकद दिसते. मी स्वतः प्रचाराला जातो, ज्या ज्या वॉर्डमध्ये जातात आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जात आहेत किंवा नगरसेवक जात आहेत, तिथे तिथे तोबा गर्दी आहे. आपण कुठल्याही वॉर्डमध्ये जाऊन पाहावं, त्या त्या ठिकाणी मला गर्दी दिसेल. ही गर्दी का दिसते? तर सावंतवाडीचं परिवर्तन हे नक्की अटळ आहे. सावंतवाडीमध्ये बदल हा होणारच आहे. मी सांगतो म्हणून नाही, तर लोकांनी ठरवलेलं आहे. लोक बोलून दाखवत नाही. इतर ठिकाणी कणकवली किंवा इतर ठिकाणी जे चाललंय त्याच्याकडे लोकांचं लक्ष नसतोय. लोकांचं लक्ष फक्त आहे सावंतवाडीची डेव्हलपमेंट, आणि ही डेव्हलपमेंट करण्याची ताकद आमचे नगराध्यक्ष किंवा आमचे सर्व नगरसेवक हे करू शकतात याची खात्री सर्व जनतेला आहे. एक खात्री लोकांना आहे की आमचे नगराध्यक्ष निवडून आले किंवा आमचे नगरसेवक निवडून आले तर त्या कॅबिनमध्ये बसून राहणार नाही, तर ते लोकांच्या जनतेच्या घरापर्यंतच राहणार आहे.
मी स्वतः या सर्व उमेदवारांना सांगितलंय आणि आमच्या सर्व नेत्यांना सांगितलंय, ज्या दिवशी 2 तारीखला आमची निवडणूक पूर्ण होईल, मतदान होईल, 3 तारीखला आमचा जेव्हा रिझल्ट लागेल, 4 तारीख पासून आम्ही सांगतो तसं आमच्या या उमेदवारांनी वागलं पाहिजे. आणि या गोष्टीला सर्व उमेदवारांनी मान्य झाल्यानंतरच या सर्वांना एबी फॉर्म देण्यात आला आणि त्याच्यानंतरच आमचं हे कार्य सुरुवात झालंय. टाळ्या मारायला हरकत नाही जोरदार. त्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे की नॉन करप्ट नगराध्यक्ष असतील, नॉन करप्ट नगरसेवक असतील, एकही टक्का त्या ठिकाणी कोणत्या ठेकेदाराकडनं घेतला जाणार नाही, याची ग्वाही मी आणि माझा पक्ष देत आहे. विशाल परबचं व्हिजन काय आहे हे महत्वाचं नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये मोदी साहेबांचं जे व्हिजन आहे, फडणवीस साहेबांचं जे व्हिजन आहे, तेच व्हिजन आमच्या नगराध्यक्ष आणि आमच्या सर्व नगरसेवकांचं आहे. मला खात्री आहे की एक दिवस मोदी साहेब सुद्धा सावंतवाडीमध्ये येतील. टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही, कारण एवढा मोठा माणूस जर आमच्या सावंतवाडीत जर येत असेल तर त्याची पूर्ण तयारी आपण केली पाहिजे ना आतापासून. म्हणूनच आपण 3 तारीखचा गुलाल उडवण्यासाठी 2 तारीखला भरघोस मतांनी विजयी करायचं आहे आपणाला. मी संपूर्ण आमच्या आज प्रवेश करणाऱ्या सुखी मॅडम आणि त्यांच्या सरांचं मी धन्यवाद मानतोय. मनोजजी नाईक साहेबांना सुद्धा धन्यवाद मानतोय. आमच्या साहेबांनाही धन्यवाद मानतोय. मोहिनीताई आहेत, त्या नगरसेवकसाठी उभे आहेत त्या वॉर्डमध्ये, सर्वांना धन्यवाद मानतोय. आजचा हा खूप सुंदर कार्यक्रम आपल्या सर्वांच्या येण्यामुळे झालाय आणि विशेष म्हणजे आमच्या परिसरातील काही मित्रमंडळी, भाजपची सर्व आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व मंडळींना मी धन्यवाद देतो, कारण तुम्ही तुमच्या पाहुणे पायकांना सांगून, सगळ्यांना सांगून सावंतवाडीचं परिवर्तन, सह्याद्रीच्या बेल्टमधले 25 ते 30% मतदान या सह्याद्रीच्या बेल्टचं आहे. त्या सह्याद्रीच्या बेल्टसाठी आपण जोरदार टाळ्या देऊया. त्यामुळे आमचे नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून येतील, पण ते कसे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील याचं नियोजन आम्ही आता साहेब करतोय. मोरे साहेब, आमचं जे नियोजन आहे ते लीडसाठी आहे, जिंकून येण्यासाठी नाही. आम्ही जिंकून तर आलोच आहोत आणि खात्रीनिशी आलो आहे. त्यामुळे जोरदार टाळ्या वाजवूया आणि आपण सर्वांनी या ठिकाणी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम चालू करूया. सन्माननीय सुखी सर आणि त्यांच्या मॅडम आणि आमचे जिल्हाध्यक्ष मॅडम आणि आपल्या सर्व मंडळींनी थोडंसं प्रवेश घ्यायचा आहे या ठिकाणी. नावं घ्या.
जवळजवळ.